अपेक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणारी त्या रमाईची आज आम्हाला गरज आहे. म्हणून शाहीर सांगतात की तुमच्याकडून आम्हाला काय अपेक्षित आहे. मोबाईल वरती रील करून मोय मोय करणारी नको. अहो, मोबाईल वरती रील करून मोय मोय करणारी नको, तर या समाजामध्ये आदर्श दाखवणारी, तर या समाजामध्ये आदर्श दाखवणारी, शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिलाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी.
स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं.
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं,
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
माता जिजाई हो, माता जिजाई गुणी बाळाला घडविणारी असावी. माता जिजाई गुणी बाळाला घडविणारी असावी. दुखावलेल्या कोटी दिलाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी.
ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली
सावित्री, ज्योत झाली सावित्री.
ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री. बाईने कसं असावं? प्रत्येक यशस्वी पुरुषांच्या मागे एका स्त्रीचं सामर्थ्य असतं असं म्हणतात. नाहीतर आमच्या नांदेडच्या बायका नवऱ्याला म्हणतात की किती दिवस आम्हीच काम करायचं, तुम्ही काय करायचं, बरोबर आहे ना? पण हे सावित्रीबाई फुलेंनी केलं नाही, म्हणून आज शिक्षणाची कन्या आपल्यापर्यंत आली, म्हणून आज शिक्षणाची कन्या आपल्यापर्यंत आली, म्हणून आज या शिक्षिका या ठिकाणी बसलेल्या आहेत. म्हणून ती खऱ्या अर्थाने सावित्री आम्हाला कळाली, म्हणून ती खऱ्या अर्थाने सावित्री आम्हाला कळाली. ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री,
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
भीम वादळाचा शीतल वारा झाली रमाई, वारा झाली रमाई,
वारा झाली रमाई, वारा झाली रमाई.
आणि भीमाच्या या क्रांतीचा नारा झाली रमाई, नारा झाली रमाई, नारा झाली रमाई,
नारा झाली रमाई, नारा झाली रमाई.
ज्ञानाचा दिवा हो, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री असावी. दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई.
धन्यवाद.